देशात पहिल्यांदाच थेट सुप्रीम कोर्टात मतमोजणी पार पडली आणि निकाल धक्कादायक लागला. निवडणूक EVM वर झाली होती. निवडणुकीनंतर झालेल्या मतमोजणीत जो उमेदवार जिंकला होता तो नंतर सुप्रीम कोर्टात झालेल्या मतमोजणीत तोच उमेदवार पराभूत झाला आणि जो हरला होता तो उमेदवार जिंकला. असं कसं घडलं आणि नेमकं सुप्रीम कोर्टात काय घडलं या व्हिडिओमध्ये पाहूयात. सध्या देशभरात EVM वर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. मतचोरीचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. हा आरोप करताना मतदान याद्यांमधील घोळ असेल, बोगस मतदार असतील अशा गोष्टी देखील काढल्या जात आहेत. त्यातच सुप्रीम कोर्टात घडलेल्या या घडामोडीमुळे पुन्हा EVM वर प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. हरियाणा राज्यातील पानिपत जिल्ह्यातील बुआना लाखू गावच्या सरपंच पदाच्या निवडणुकीवरून हा वाद निर्माण झाला होता आणि हा वाद नंतर थेट सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचला देखील होता. बुआना लाखू गावात सरपंच पदासाठी 2 नोव्हेंबर 2022 मध्ये निवडणूक झाली होती. अटीतटीच्या या निवडणुकीत कुलदीप सिंग यांना विजयी घोषित केलं होतं, तर क्रमांक 2 चे उमेदवार मोहित कुमार पराभूत झाले होते. सरपंच पदाच्या या निवडणुकीत एकूण 7 उमेदवार होते. त्यातील कुलदीप आणि मोहित यांच्यात तगडी लढत होती. त्यात कुलदीपला विजयी घोषित करण्यात आलं. त्याला विजयी उमेदवार म्हणून प्रमाणपत्रही दिलं गेलं. त्यानंतर बूथ क्रमांक 69 वर निवडणूक अधिकाऱ्याने चुकीने निकाल बदलला असा आरोप केला जात होता. इथं मोहित कुमारला पडलेली मतं कुलदीप सिंग याच्या खात्यात जोडली गेली, तर कुलदीपची मतं मोहितच्या खात्यात जोडली असं देखील बोललं गेलं. त्यानंतर पुन्हा मतमोजणी झाली आणि अधिकाऱ्याने केलेली चूक लक्षात आली आणि त्यानंतर मोहित कुमारला विजयी घोषित केलं गेलं आणि त्याला देखील प्रमाणपत्र देण्यात आलं. म्हणजे एकाच निवडणुकीत दोघांना विजयी घोषित करून प्रमाणपत्र दिलं गेलं होतं. यावर कुलदीप मात्र कोर्टात गेला, जो आधी जिंकला होता आणि आपण आधी विजयी झालो असा दावा केला आणि हायकोर्टाने त्यावर स्टे आणत कुलदीप हाच विजयी उमेदवार मानला गेला. त्यानंतर या निवडणुकीत आधी पराभूत, नंतर विजयी आणि कोर्टाने पुन्हा पराभूत ठरवलेला मोहित कुमार हा उमेदवार निकालाला आव्हान देत याचिका दाखल केली. त्यात पानिपतच्या अतिरिक्त जिल्हा न्यायाधीशांनी 22 एप्रिल 2025 रोजी एका निर्णयात बूथ क्रमांक 69 वरील मतांची फेरमोजणी करण्याचे आदेश दिले. त्यानंतर सहनिवडणूक अधिकाऱ्यांनी 7 मे 2025 रोजी मतमोजणीचे निर्देश दिले, परंतु हा आदेश पंजाब हरियाणा हायकोर्टाने रद्द केला. त्यानंतर मोहित कुमार यांनी हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं. 31 जुलैला हे प्रकरण कोर्टासमोर सुनावणीस आलं तेव्हा सुप्रीम कोर्टाने EVM आणि रेकॉर्ड सादर करण्याचे आदेश दिले. या प्रकरणावर दोन्ही बाजू ऐकल्यानंतर सुप्रीम कोर्टाने एका बूथची मतमोजणी करण्याऐवजी सर्वच मतमोजणी पुन्हा करण्याचे आदेश दिले. विशिष्ट परिस्थिती लक्षात घेता जिल्हा निवडणूक अधिकारी यांना सर्व EVM सह न्यायालयाचे विशेष रजिस्ट्रार यांच्यासमोर 6 ऑगस्ट रोजी सकाळी उपस्थित राहण्याचे आदेश दिले. ही मतमोजणी व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या माध्यमातून करण्यात आली. 6 ऑगस्टला दोन्ही पक्षाचे प्रतिनिधी, सहाय्यक वकील यांच्यासमोर मतमोजणी सुरू झाली. बूथ क्रमांक 65 ते 70 पुन्हा मतमोजणी करण्यात आली आणि सुधारित निकाल तयार करण्यात आला. यामध्ये याचिकाकर्ते मोहित कुमार यांना 1051 मतं मिळाली, तर कुलदीप सिंग यांना 1000 मतं मिळाली.
आणि 51 मतांनी मोहित विजयी झाले. त्यानंतर रजिस्ट्रारने याबाबत अहवाल कोर्टात दाखल केला. त्यानंतर 11 ऑगस्ट रोजी सुनावणी करताना खंडपीठाने म्हटलं की या न्यायालयाच्या OSD registrar यांनी सादर केलेल्या अहवालावर प्रथमदर्शनी शंका घेण्याचं कोणतंही कारण नाही, विशेषतः जेव्हा संपूर्ण मतमोजणीचे योग्य व्हिडिओ चित्रीकरण झालेलं आहे आणि निकालावर दोन्ही पक्षांच्या प्रतिनिधींच्या स्वाक्षऱ्या आहेत. खंडपीठाने पंजाब हरियाणाचा जो हायकोर्टाचा आदेश होता तो रद्द केला आणि मोहित कुमार यांना प्रमाणपत्र देत सरपंच म्हणून निवडून येण्यास पात्र घोषित केलं. अशा प्रकारे जिंकलेल्या उमेदवाराला पराभूत घोषित केलं गेलं आणि जो पराभूत झाला तो जिंकला. दोन्ही उमेदवारांच्या मतांमध्ये अदलाबदल झाल्याने हा घोळ झाला होता. त्यानंतर गावच्या लोकांनी बूथवार मतांची मोजणी केली तेव्हा प्रकार लक्षात आला आणि त्यांनी प्रशासनाच्या निदर्शनास आणलं होतं. तर दोघांना विजयी प्रमाणपत्र दिल्याने हा मोठा घोळ झाला आणि संपूर्ण प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलं आणि कोर्टात त्याचा अखेर निकाल लागला. मतमोजणी करताना अधिकाऱ्याकडून झालेल्या एका चुकीमुळे गावची ही निवडणूक थेट सुप्रीम कोर्टात गेली आणि देशाच्या इतिहासात सुप्रीम कोर्टात पहिल्यांदाच सुप्रीम कोर्टाच्या आवारात मतमोजणी पार पडली आणि त्यामुळे निकालही फिरला आणि हा घोळ सुटला. या प्रकरणाची मात्र देशभरात चर्चा होत असून एकीकडे मतदान यादीवरून आरोप प्रत्यारोप, निवडणूक आयोगाला टार्गेट करणं, EVM वर शंका घेणं या सगळे प्रकार घडत असताना अशा चुकाही समोर येत असल्याने पुन्हा एकदा राजकीय चर्चा सुरू झाली आहे आणि EVMची मतमोजणी पुनर्मतमोजणी थेट सुप्रीम कोर्टाच्या आवारात होते. हा प्रकार काही छोटा नाहीये, त्याची देखील देशभरात चर्चा होते. एकूणच गावचा हा गुत्ता, गावात घडलेला हा सगळा प्रकार, ते सुप्रीम कोर्टात जाणं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.